रसाळ न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मुख्य आरोपी असलेला वाल्मीक कराड आणि त्याला पाठीशी घालणारे Dhananjay munde ह्या दोघांच्या काळ्या कामामुळे काही निर्दोष महिला यांच्यासुद्धा चरित्रहीन करण्याचं काम ह्या दोघांनी तसंच काही तुच्छ लोकांनी केलेलं आहे. त्यातलीच एक म्हणजे संध्या सोनवणे. संध्या सोनवणे ह्या राष्ट्रवादीच्या युवती अध्यक्ष आहेत. अशी चर्चा होती की वाल्मीक कराड जो 17 दिवस फरार होता तो त्यांच्याच घरी मुक्कामाला होता. यामुळे संध्या सोनवणे यांची चौकशी पण झाली होती आणि त्या वाल्मीक कराड यांच्यामुळे अडचणीत आल्या होत्या. आणि याच्यातच दुसरी स्त्री म्हणजे Prajakta Mali. मित्रांनो, Prajakta माळीचे बीडमध्ये फार्महाऊस आणि फुलवंतीसारख्या चित्रपटासाठी एवढे पैसे कुठून आले असे घाणेरडे व नीच आरोप त्यांच्यावर करण्यात आले होते. आणि करुणा मुंडेंनी देखील त्यांचे Dhananjay munde यांच्यासोबत संबंध जोडले होते आणि त्यांच्यावर घाणेरडे आरोप केले होते. त्यामुळे देखील वाल्मीक कराड प्रकरणामुळे त्या चांगल्याच अडचणीत आल्या होत्या. शिवाय त्यांचे वाल्मीक कराड यांच्यासोबत फोटो खूप व्हायरल झाले होते. मित्रांनो, याच्यात अशी एक देखील महिला आहे जी वाल्मीक कराड यांना सोडावं म्हणजे उपोषण करत होती आणि ती रील्सवरती फार ट्रोल झाली होती. तिचं नाव म्हणजे मयुरी विजयसिंह बांगर. मित्रांनो, वाल्मीक कराडला सोडण्यात यावं आणि त्याच्यावरचे सर्व गुन्हे मागे घेण्यात यावे याची मागणी घेऊन ही तरुणी जिल्हाधिकाऱ्यासमोर उपोषणाला बसली होती. आणि मित्रांनो, एवढेच नव्हे तर ती वाल्मीक कराड यांच्यासाठी मीडियासमोर ढसाढसा रडली होती. पण मित्रांनो, आश्चर्याची बाब म्हणजे ही की ह्या तरुणीचा जो पती आहे तिचे आणि वाल्मीक कराडचे काही आर्थिक वादातून भांडणं होते आणि यामुळेच खूप लोकांनी तिला चांगलं ट्रोल देखील केलं आहे. ह्या होत्या त्या स्त्रिया ज्यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नव्हता, तरी देखील वाल्मीक कराड आणि Dhananjay munde यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला त्या आल्या आणि त्यांच्यामुळे बदनामी झाली. तर ही होती आजची बातमी. आपल्याला बातमी आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपले बहुमूल्य मत कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आजसाठी एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.